हा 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 आला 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 काला डपू आला बघा. हा अजून एक आले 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 बघा बाई आली. चिंबोडी पण चांगली लागतात. हे बघा बघा समोरासमोर लागलेले आहे. हे बघा कडक झालाय काम जेवायचा. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज ही व्हिडिओ एक खास होणार आहे, कारण आज उधाणाचं पाणी नाही, उधाण पूर्ण भांगलेलं आहे. तर आज आलेलं ते म्हणजे पगोल्याना. तर तुम्ही विचार करत असाल चिंबोडी कशी लागतील, तर आमची एक सिक्रेट जागा आहे, त्या ठिकाणी आलेलो आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा आणि बघा आम्ही कशा प्रकारे चिंबोडी पकडणार आहोत ते. तर अनिल दादांनी सुरुवात केली आहे. आज चोवीस पंचवीस पगोले आणल्यात आणि सोबत त्याला घास म्हणजे आपण जे खोका म्हणजे आपला कोंबडीचा खोका तो वापरलेला आहे. तर तिकडे बघा अनिल दादांनी सुरुवात केली आहे टाकायला. आता असंच पगोळा टाकत टाकत जाऊ आणि कुठे टाकतो ते बघा, इथे पाणी आलेलं आहे, म्हणजे पाणी आहे साठलेला, त्याच्यात टाकणार आहेत. म्हणजे आमच्या इथे पोंद बोलतात, काय की ते चाली बोलतात, पोंद बोलतात. तर इथे पाणी साठलेलं आहे, त्यामध्ये पगोळ टाकणार आहोत. तर बघूया चिंबोडी लागतात काय, चिंबोडी लागतीलच असं गॅरंटी तर वाटतंय. तर व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनल जर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला चला पगोल्या घेतल्यात, तर टाकायची सुरुवात करतोय. तर बघूया, इकडे बिल दिसतंय मला असं वाटतंय. हा बघा समोर बिल आहेत, इथे आता पगोल टाकू आपण. पगोल टाकून घेऊ इथं, असं टाकत टाकत घेऊ पगोल्या. टाकून झालंय, आता पटापट टाकून घेतोय आणि डायरेक्ट उकवताना दाखवतो. तर चिंबोड लागतील गॅरंटी आहे, आपण आलो की खाली हात जात नाही. तर बघूया, चला टाकून टाक टाकते पगोल्या आणि नंतर उकवताना भेटतो तुम्हाला. तर फायनल मित्रांनो पगोल्या टाकून झालेल्या आहेत आणि आता पंधरा ते वीस मिनटं थांबू, जास्त जास्त करून थांबण्याचा प्रयत्न करू, एक अर्धा तास पण थांबू, कारण ज्या आपण पगोळ्या टाकल्यात त्या पाण्यावर नाही टाकल्यात, म्हणजे उधाणाचा जो पाणी येतो त्याच्यावर नाही टाकल्यात, जिथे पाणी डबकं साचलेलं आहे तिथे टाकलेले आहेत. तर बघू किती चिंबोड लागतात, चिंबोड लागतात लागतील ही आशा आहे. तर चला एक पंधरा मिनटात भेटतो तो.
फायनली वेळ झाले ती म्हणजे पगोले उकवण्याची, ज्या आपण टाकलेल्या जवळपास पंचवीस मिनटं झाले. तर आता बघणार आहोत की काय लागणार आहे ते, तर दाखवू किती लागतात बघूया. चल आणि उकव. तिकडून जायचं, इकडे टाकले आहेत पहिल्या, इकडून सुरुवात करतोय. पहिली पगोली रिकामी आणि दुसरा बघा, जाय बघा, दुसरीच पगोली आणि चिंबोडा पण दुसराच, कडक साईजचा. हा अजून एक छोटे आहे, ठीक आहे. मस्त सुरुवात झाली. हे बघा, तीन पगोले ना तीन चिंबोडी. आणि दादा हाय फार्मात आता, तर बघूया काय ते. रिकामी. मस्त वातावरण झालं आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि चिंबोडी पण मस्त लागतात. बघूया काय. रिकामी. अडचल कडक पीस. आले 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 आले, भागाबाई आली. जर बघत असाल इथे कोणत्याही प्रकारचं पाणी नाही आलेलं, हे साठलेलं पाणी आहे, त्याच्यातच पगोळ टाकल्यात आणि चिंबोडी पण चांगली लागतात. हे बघा बघा समोरासमोर लागलेले आहे, कुर्ले आहे चांगल्या साईजचे, म्हणजे मीडियम साईजचे आहे. चला अख्ख्यात घेऊया. चांगली झालीत बघा, बिना पाण्याची म्हणजे भरतीचा बिना पाणी न येता ही चिंबोडी लागतात आणि मजा वाटते आज. कसली काली काली बघा भरलेली. आला काय? आले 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 आले. मस्त साईजची आहे बघा मित्रांनो. कुर्ली आहे ना, कुर्ली आहे. आली ती बघा कडक. इकडे पुढे पण टाकलंय. चांगले लागतात चिंबोड्या, म्हणजे पगोले काय फुकट जाय नाही, एखाद दुसरी जाते मध्ये. ती बघा अजून एक आले, तिला सोडणार आहोत आपण, छोटे आहे. पुढं आहे ना दा? आला आला आले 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 आले.
बघ समोर. हा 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 आला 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 काला डोको आला बघा, सरस कडक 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 काढलास का मान्यता. ही आण्यादा कशी काय इथं चिंबोडी?
हं?
चिंबोडी कशी काय इथं?
हे आता वसार म्हणजे खांडी गेलेली आहे, त्याच्यामुळं ती शेतांना पाणी आलेलं आहे म्हणून त्याच्यामुळे ती चिंबोडी आलेली आहे.
म्हणजे भरती भरतीचा पाणी शेतांना गेला म्हणून.
हां, शेतांना शेतांना गेलेलं म्हणून.
तर इकडची परिसर बघू शकता, तर सगळा ओसाड परिसर आहे आणि त्यामध्ये छोटे छोटे डबके आहेत, त्यामध्ये पगोल टाकल्यात. आणि बघा पगोलीला आलाय म्हणजे काला डाकिया. आल्या आल्या आल्या, एकच आली छोटीवाली. जवळपास पाच साडेचार पाचला आलो आम्ही आणि एकच उकवा घेतला आहे. म्हणजे लाच चालू आहे आधे उकवायच्या आहेत पगोल्या, पण आपल्याला चांगली चिंबोड लागतात. हे बघा कडक झाला आहे काम जेवायचा. सूर्यास्त पण होईल आणि अंधार पण पडेल, आपण काय थांबणार नाही तेवढा वेळ. इकडे आता पटापट काढून घ्यायचे आहेत पगोल्या, बघूया ते काय लागतं इथे. पुढं आहे काय कसली वातावरण बघा कसला झाला आहे, एकच नंबर. जी गावाकडची मजा आहे ना ती वेगळीच आहे मित्रांनो. आला आला आला, हे बघा कुर्ली कडक. शेवटच्या चार ते पाच पगोल्या राहिल्यात आणि हे बघा पगोल्या काढून आणल्यात आम्ही. तर संध्याकाळची वेळ पण झालेली आहे. पाहिजे एकच उकवा आणि चिंबोडी बघा टाईट चिंबोड लागलीत. तर बघूया आता शेवटच्या राहिल्यात पगोल्या, त्यांना काय लागतंय ते आहे काय कडक. तो बघा ओलता ओलताच लागलेले आहे, मस्त लागली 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 कडक. हे बघा हे बघा तिथंच लागलेले आपल्याला. आणि तिथून इथे एक टाकलेली पगोली, तिला पण लागली. म्हणजे दोन्ही पगोलींना दोन चिंबोड लागली असतील. आता दोन ते तीन चिंब पगोल्या त्या काढू आणि आता घरी जाऊ. तर बघूया दोन तीन पगोल्यांना काय लागतात ते चिंबोडी. आपलं काम झालं आहे जेवायचा, एक तासात फट्टे काम. हे बघ.
तर मित्रांनो फायनली आपल्या पगोल्या काढून झाल्या आहेत. थोडी घाई झाली आहे कारण अंधार पडत चालला आहे. तर हे बघा शेवटच्या दोन राहिलेल्या, त्यामध्ये ही एक कुर्ली लागली आणि अजून एक कुर्ली लागली, म्हणजे दोन पगोल्यांना दोन चिंबोडी लागली. आणि ही बघा आजची कमाई म्हणजे भरपूर अशा चिंबोड्या लागल्या, जवळपास पंधरा ते वीस चिंबोड्या असतील. एका एकाच एकच पालवणी एकच उकवा घेतलेला आहे. जवळपास पंचवीस ते तीस पगोल्यांचा एकच उकवा घेतला. जवळपास आपल्याला पंधरा ते वीस चिंबोड लागली. तर चांगली चिंबोड लागली, थोड्या वेळात खूप चिंबोड लागली. तर आजची व्हिडिओ मित्रांनो कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आज काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न होता आणि सक्सेस ठरला आहे. तर जर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया असेच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.